बालमित्रांनो, आज आपण बघूया लबाड लांडग्याची गोष्ट. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एक लांडगा राहत होता. तो लांडगा मस्त मजेत शिकार करून खात असे. शिकार खात असताना अचानक एक हाड त्याच्या घशामध्ये अडकते. घशामध्ये अडकलेल्या हाडामुळे लांडग्याला त्रास होऊ लागला. त्यामुळे त्याला काहीही खाता येत नव्हते. त्याला कोणीही मित्र नव्हता की जो त्याला ते हाड काढण्यासाठी मदत करू शकेल. तो शेजारून जाणाऱ्यांना विनंती करू लागला की माझ्या घशातील हाड काढून द्या. मग तो सगळ्यांना म्हणतो की जो कोणी माझ्या घशातील हाड काढून देईल त्याला मी बक्षीस देईन. पण लांडग्याच्या भीतीने कोणीच पुढे आले नाही. शेवटी एक सरस पक्षी तेथे आला. शेवटी त्या सरस पक्षाला लांडग्याने न मारण्याचे आश्वासन दिल्यानंतर हाड काढण्यास त्या पक्षाने होकार दिला. सारसने लांब चोचीने लांडग्याच्या घशातले हाड बाहेर काढले. लांडग्याने सुटकेचा निश्वास सोडला. तेव्हा सरस त्याला म्हणाला, तू मला या मदतीच्या मोबदल्यात काय देणार? लांडगा दुष्टपणे हसत म्हणाला, मी तुझा जीव वाचवला नाही का? जेव्हा तुझी चोच माझ्या तोंडात घातली तेव्हाच मी तुला मारून टाकू शकत होतो. सरस पक्षी लांडग्याचे असे बोलणे ऐकून नाराज झाला आणि जाता जाता विचार करू लागला की हा लांडगा पण किती पटकन उपकार विसरणारा निघाला. मी त्याची मदत करायला नको होती. तर बालमित्रांनो, या कथेतील आपण तात्पर्य बघूया. उपकाराची फेड अपकाराने करू नये. बालमित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा.